नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महापालिकेचे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आंदोलन सिंचन भवनाजवळ खड्ड्यांच्या अवतीभोवती रांगोळी काढून करण्यात आले. याप्रसंगी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन युद्धपातळीवर या रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
7 वर्षापासून सिंचन भवनपासून जो खाली रस्ता जातो, डीपी रस्ता आहे, हा लक्ष्मीनारायण मंदिरापर्यंत जातो. या रस्त्याला जोडणाऱ्या या भागामध्ये अनेक कॉलन्या आहेत. सामाजिक न्याय भवनचं उद्घाटन गेल्या 5-7 वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री तेव्हाचे फडणवीस साहेब आले होते, त्यावेळेला या रस्त्याचं 10 दिवसात काम झालेलं होतं. या भागात जो रहिवासी राहतो तो 100% महानगरपालिकेचा प्रत्येक टॅक्स भरणारा रहिवासी आणि तरी देखील वारंवार महानगरपालिकेला निवेदन आम्ही दिलेलं आहे या रस्त्याच्या प्रश्न संदर्भामध्ये. या रस्त्याने जर आमची विनंती आहे की आयुक्तांनी एकदा यावं आणि या रस्त्याने माझ्या गाडीवर बसून त्यांनी फिरावं, त्यांना तेव्हा समजतील की या भागातल्या नागरिकांच्या वेदना काय. प्रत्येक वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा महानगरपालिकेच्या कोणत्या कर्मचाऱ्याला पाठवून एक किमान प्रश्न सुद्धा बघितलेला नाही, या रस्ता सुद्धा बघितलेला नाही. त्याच्यामुळं आमची गेल्या 5 वर्षापासून भाजपचे नगरसेवक या भागामध्ये होते, ते भाजपचे नगरसेवकांनी या प्रश्नावर महापालिकेमध्ये साधा प्रश्न सुद्धा विचारलेला नाहीये. त्यांना का म्हणून निवडून द्यायचं? सत्ता भाजपची होती, या भागातले सगळेच्या सगळे नगरसेवक भाजपचे होते. त्यांनी या भागातल्या एका रहिवाशाच्या जे प्रश्न होते ते कोणतेही सोडवलेले नाही. त्यांना कोणत्या भागातून मलिदा भेटेल, कोणत्या कामातून मलिदा भेटेल ते प्रश्न त्यांनी प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी सोडवले आणि जे महत्त्वाचे प्रश्न होते ते त्यांनी अजिबात सोडवलेले नाही आहेत. या भागातले रहिवासी म्हणून मी या भागातल्या नगरसेवकांना प्रश्न विचारतो, गेल्या 5 वर्षात तुम्ही नागरिक समस्यांच्या बाबतीत कोणत्या प्रकारचं काम या भागात केलेलं आहे त्यांनी दाखवावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना बक्षीस देण्यात येईल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.